हे शेतातच इतकं आपण एवढं पेरलं महागा मोलाचं, तर आता हे काय आपल्या सरकार काय देणार आहे? 10-20% काय देईल ते समजा.
शेतकऱ्याची व्यथा आपण जर नाही जाणली तर या शेतकरी या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल.
तर पांडेबाला फोन केला तर पांडेबाबा म्हणे आम्ही चिखलात नाही येऊ शकत तुमच्या शेतात.
अशा अनेक समस्या आहेत शेतकऱ्याच्या समस्या ह्या सरकारनं जाणल्या पाहिजेत.
योग्य वेळ त्याची कवा येणार आहे काय ठाऊक आता आम्ही मेल्यावर.
नमस्कार मंडळी, मी गौरव देशमुख, गणित पारावरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण बघू शकतो की मागच्या 8-15 दिवसामध्ये बराचसा विदर्भामध्ये पाणी झाला, अतिवृष्टी झाली, Maharashtra मध्येच अतिवृष्टी झाली. तर शेतकऱ्याचं त्यामध्ये नुकसान खूप झालं. आपण बघू शकतो माझ्या मागे जे शेत आहे या शेतात बऱ्याचशा प्रमाणात पाणी गेलेलं आहे. तर यामुळं जे शेतकरी आहेत ते हवालदिल झालेले आहेत. तर या शेतकऱ्यांना गव्हर्नमेंटनं काय मदत द्यायला हवी, अजून गव्हर्नमेंटनं काय ज्या गोष्टी असतील त्या करायला पाहिजे. आता ई पीक पाहणीची जी ॲप म्हणतो आपण ती पण बरोबर चालत नाही आहे, तर ते पण प्रश्न आपण शेतकऱ्यांना विचारणार आहे आणि त्याच्याकडून ती माहिती घेणार आहे. तर माझ्यासोबत सध्या एक शेतकरी आहेत. तर जरा सांगा तुमचं नाव काय आहे आणि तुमचं गाव सांगा आणि शेतामध्ये किती नुकसान झालं आणि तुमच्या गावामध्ये किती नुकसान झालं असं पाणी आल्यामुळं.
माझं नाव वैजनाथ किसन सानप, राहणार भटजहागीर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. तर आमचं तरी कमीत कमी 70% लोक नुकसान झालेले आहे समजा.
हां,
हां, तर तितकं नुकसान झालेलं. आता याची शासन काय भरपाई देते ते देऊ आता.
बरोबर. तर आता जी भरपाई शासन देते ती पुरेशी असते का मग?
हो, पुरेशी काय पुरणार आहे ते आता? हे शेतातच इतकं आपण एवढं पेरलं महागा मोलाचं, तर आता हे काय आपल्या सरकार काय देणार आहे? 10-20% काय देईल ते समजा, बाकीचं काय जास्त देऊ शकणारच नाही सरकार.
बरं, जे आता अधिकारी असतात सरकारचे समजा, तर ते बांधावर येऊन गेले का मग तुमची माहिती घेऊन गेले का काही?
बांधावर काय आलीच नाही अजून. आता येतो येतो म्हणले पण अजून काय आले नाही ते.
अजून आलीच नाहीत.
नाही आले नाही अजून.
तर मग आता एक अजून एक मुद्दा झाला की बाबा ई पीक पाहणी असतं आपण पाहतो, तर ई पीक पाहणीचं बी ॲप चालेल चालायला का मग तुमच्या इकडे?
हो हो, नाही चालेल नाही, चालेल नाही. ते म्हणतात 20 सेंटीमीटरच्या आत जाऊन करा, तिथे लावून पहा ते ॲप, ते ॲप चालू आहे ना, काहीच होईना ते.
म्हणजे त्याचं प्रोसेस होईना काही?
प्रोसेसच होईना त्याचं काहीच.
हां हां हां.
हां, त्याचे प्रोसेसच होईना काहीच. थोडं थोडं फक्त काही ते नेमकंच आपल्या याच्यावर आलं की लगेच बंद पडते ते, की म्हणते ते डबल ड्राय करा.
बरोबर. तर माझं म्हणणं असं आहे की बाबा कोणत्या कोणत्या तुमचं पिकाचं नुकसान झालं मग जास्त?
जास्त सोयाबीन आहे, हळद आहे, कपाशी आहे.
हळदीचं बी झालं.
हा, हळदीचं बिन, हळदीतून बिन काही पाणी गेलेले लोक याच्यातले समजा.
बरं,
काही सोयाबीनीतून आता ही सोयाबीन बाशी झालेली.
बरोबर.
हो,
म्हणजे सोयाबीन तसं का आता या सोयाबीन तर काय येणार आहे, काहीच होत नाही आता एवढ्या सोयाबीन.
नाही नाही, काही होणारच नाही. जेवढं लावलं तेवढं बिन येत नाही त्याच्यात.
सोयाबीनले भाव काय आहे आता सध्या मग?
भाव काय 4000 रुपये काय 3500 रुपये हे वाटते.
मग भाव तर असायला पाहिजे होता चांगला, पण भाव पण नाही बरोबर.
भाव बी नाही ना, भाव कमीत कमी 5-6, 7 हजार रुपये तरी पाहिजे होता. पण आता हे असं गेले डबल डबल भाव नाही त्याच्यात.
तर हळद जे पीक घेतात ते शेतकरी माझ्यासोबत आहेत, तर त्यांचं काय काय नुकसान झालं याबद्दल त्यांच्याकडून थोडी माहिती घेणं. आता तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय नुकसान झालं आणि तुम्ही सरकारनं काय मागणी आहे तुमची, तर त्याबद्दल बोला.
नमस्कार, माझं नाव विजय शिवाजी सानप. माझं गाव भरजागीर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
आमच्या भागामध्ये अतिवृष्टी जी झाली त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. त्या पिकामध्ये प्रामुख्यानं भरजागीरच्या या परिसरामध्ये घेतलं जाणारं हळद हे पीक, त्याचप्रमाणे तूर, तूर, सोयाबीन, त्याच्यानंतर झेंडू आणि असे अनेकसे पिकं घेतल्या जातात शेतकऱ्याच्या माध्यमातून. तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सरकारला एक विनंती आहे की झालेल्या पिकाची नुकसान भरपाई ही सरकारने शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहून ही देण्याचा प्रयत्न करावा. ही एक अशी शेतकऱ्याच्या मुलाची एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि शेतकरी आपल्या मागं जर उभा ठेवायचा असेल तर कृपया करून शेतकऱ्याची ही व्यथा सरकारनं जाणणं महत्त्वाचे आहे. अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याची व्यथा आपण जर नाही जाणली तर शेतकऱ्याचा रोष हा तुम्हाला या शेतकरी रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि याच्यामध्ये आपला पराभव हा निश्चित असेल. त्यासाठी मायबाप जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की या बांधावर येऊन अधिकारी वर्गानं पंचनामा करावा आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचं काम करावं, ही एक कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून मी करत आहे.
दादा, तुमचं पण बरंचसं नुकसान झालं असेल, तर तुम्ही पण सांगा की काय काय म्हणजे कशा गोष्टी झाल्या, काय नुकसान झालं त्याबद्दल थोडंसं.
आमचं तर भरपूर नुकसान झालं. पण आता सांगा कोणाला, पहिली स्टेप आम्ही म्हणलं पांडेबाला सांगा, तर पांडेबाला फोन केला तर पांडेबाबा म्हणे आम्ही चिखलात नाही येऊ शकत तुमच्या शेतात, आलं काय वरून तर सांगू तुम्हाला.
म्हणजे असं झालं का? म्हणजे पांडेबा बोलला का डायरेक्ट?
हो, पांडेबाला बोललो ना आम्ही. वाटल्यास तुम्ही एरी रेकॉर्डिंग काढता लोकांच्या, तर मग आमची काढा, खोटं काय असलं तर.
बरोबर आहे. समजा तर पांडेबाबा म्हणजे तुमच्या बांधावर यायला बी तयार नाही समजा, जे कोणी असेल ते कृषीचं अधिकारीचं.
नाही नाही, अजिबात नाही. मी फोन केला होता स्वतः आता 8-10 दिवसाच्या अगोदर.
म्हणजे अधिकारी जर यायला तयार नसेल तर पुढच्या प्रोसेस कशा होती समजा?
हां, मग आम्ही आता पांडेबाला जाऊन भेटू. आमदार खासदार कुठं मुंबई दिल्लीला आम्ही कुठं जाणार आहे बोंबलं त्याच्या मागं, आणि ते सापडतात का आम्हाला? गेटवरचे कुत्रेच आम्हाला येऊ देत नाहीत आत.
मग जे कोणी असे शासकीय लोक असतील त्याचं बी लक्ष नसते का मग इथं?
शासकीय काय दुसरे येतात, सरपंच नाही आमच्या गावाला 5 वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले, पाटील नाही.
पाटील नाही.
आणि झालं ग्रामसेवक येतं, मस्त बिलं गिलं काढतात, जातात, खातात त्याचे ते.
आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता की बाबा आता कापसावरची GST जी आपण निर्यात करतो तर ती GST का हलली सरकारनं, त्यावर तुमचं मत काय?
पण आज या 2025 सालामध्ये काढली, याच्या अगोदर जे शेतकऱ्याचं कापसाच्या या पिकाचं जे नुकसान झालं त्याची जी भरपाई आहे ती एक ती मिळाली नाही.
हो.
आणि कापूस या पिकाला जो येतो तो खर्च, तर आतापर्यंत शेतकऱ्यांनी जे पिकं घेतले जवळपास 2014पासून मध्ये का सरकार याच्यावरती जी GST लावून आहे ते आतापर्यंत या 10 ते 12 वर्षामध्ये जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे भावामध्ये, जो भाव 10,000 12,000पर्यंत जो कापूस विकत होता तो आज 5,000च्या 6,000च्या वर विकत नाही. एक त्याच्यानंतर व्यापारीसुद्धा म्हणजे का शेतकऱ्याच्या घरापर्यंत खरेदी करायला येत नाही. ही एक खूप मोठी समस्या आहे. अशा अनेक समस्या आहेत शेतकऱ्याच्या. शेतकऱ्याच्या समस्या ह्या सरकारनं जाणल्या पाहिजेत, अन्यथा अनेकशा गोष्टी म्हणजे का शेतकऱ्याच्या माध्यमातून सरकारला सामोरं जावं लागतील. ही एक माझी विनंती आहे.
तर मग सांगा, सरकारनं याच्यावर अजून काय गोष्टी केल्या पाहिजे, कसं केलं पाहिजे?
काय गोष्टी का आता येणाऱ्या उन्हाळ्यात म्हणा कवा बँका माफ करायला पाहिजेत, कारण बँका सरकार म्हणते योग्य वेळ आल्यावर तर रक्त एक तर आम्हाला वावर ऐकून खावं लागतील, नाही तर आत्महत्या केल्या तर आमच्यावर हरळ्या फुटतील, तर मग सावडाली म्हणा सरकारला.
म्हणजे सरकार म्हणली होती की बाबा त्यानं काय केलं होतं, जेव्हा समजा सरकारनं असे मुद्दे मांडले होते की बाबा जेव्हा आम्ही सरकारमध्ये येईल तेव्हा कर्जमाफी होईल.
नाही नाही, सरकारमध्ये आल्यावर योग्य वेळ आला. आता हिवाळी अधिवेशनात म्हणतात की योग्य वेळ द्यायची कवा येणार आहे काय ठाऊक आता आम्ही मेल्यावर.
आणि एक रुपयात आपला पीक विमा होता वाटते, तर तो बी बंद झाला.
हो, तो बंद झाला.
तो बंद झाला.
एक रुपयात पीक विमा यावर्षी 3-3, 4-4 हजार रुपये पीक विम्याला लागले आणि आता म्हणतात तुमची ई पीक पाहणी करा, ते नीट चाला ना तुमचं.
चालेल.
आता एक मंत्री होती, ते मंत्री आपल्याला आपण पाहिलं की बाबा मंत्रालयात ते गेम खेळताना दिसले.
हो.
त्यावर
माणिकरावजी कोकाटे साहेब एक शेतकरी कृषी आपल्या कृषी मंत्री जे आहेत माणिकरावजी कोकाटे साहेब, हे विधान भवनामध्ये एका शेतकऱ्याच्या व्यथा समजायच्या ऐवजी ते रमी खेळतात. ही एक लाजीरवाणी गोष्ट आहे. शेतकऱ्याच्या व्यथा जर तुम्ही समजून घेणार नाहात तर मग शेतकऱ्यांना आपल्या दाद मागायची तरी कोणाकडं? ही एक सरकारला आमची विनंती आहे शेतकरी पुत्र म्हणून आणि शेतकरी म्हणून. परंतु काय झालं की आज बरेचसे चॅनल जे आहेत Maharashtra मध्ये जे चालवतात ते शेतकऱ्याची बाजू दाखवतच नाहीत. मुळात ही एक सर्वात मोठी समस्या आहे. आपण आमच्या बांधावर आले आणि आमची समस्या तुम्ही जाणण्याचा जो प्रयत्न केला त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आपले. आमच्या समस्या तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा की एकतर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजेत, शेतकऱ्याला भरभरून असं अनुदान मिळालं पाहिजेत आणि शेतकऱ्याला नेहमी करता चांगल्या उपाययोजना म्हणजे काय सरकारच्या वतीनं सरकारनं केल्या पाहिजे शेतकऱ्यासाठी, ही आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे.
हे कशा प्रकारचं नुकसान झालं, म्हणजे हे काय झालं नक्की असं?
साहेब, आज जे आपल्या शेतामध्ये आपण जे बसलेले आहात या हळदीच्या पिकामध्ये हुमणीचा जो प्रादुर्भाव झालेला आहे, आज तुम्ही पहा या शेतामध्ये हुमणी लागल्याच्या नंतर हे हळदीचं उत्पादन जे आहे हे 50% घटलेलं आहे. आज हळदीच्या पिकाला भाव चांगल्या प्रमाणात आहे, परंतु आज ही जी झाडाला लागलेली सड आहे याच्यासाठी जो फवारणीचा खर्च आहे, आपण शेतामध्ये जी औषधी आणतो त्या औषधीवर जी शासनानं GST लावलेली आहे, आम्ही 2014च्या अगोदर जे पिकं घेत होतो आणि त्याला फवारणीसाठी येणारा जो खर्च होता तो काही प्रमाणात खूप कमी होता आणि 2014च्या नंतर जे आज GSTच्या माध्यमातून म्हणजे काय सरकार शेतकऱ्याला म्हणजे काय जे लागणारं औषधीचं प्रमाण आहे, याच्यावरती लागणारा जो खर्च आहे तो सर्वात जास्त झालेला आहे. त्याच्या माध्यमातून पुन्हा एक गोष्ट सांगायची तुम्हाला साहेब की खताचे सुद्धा भाव वाढलेले आहेत. मजुरांची जी मजुरी आहे ती वाढलेली आहे. शेतीला वेळेवर शेतकरी म्हणजे मजूरदार हे मिळत नाहीत. म्हणजे अनेकशे समस्या आहेत, म्हणजे काय याच्या माध्यमातून आपण आमची समस्या ही सरकारपर्यंत पोहोचावी.
आणि आपण यांनी सांगितलं तसं समजा की खतं असतील, बिया असतील, हे कीटकनाशके याला खर्च लागायला आणि जी भरपाई येते तिला कमी पैसे देते, त्यावर तुमचं मत? हे पैसे देतात समजा.
हो ना, आमचं मत एवढंच की बा हळदीला पण शासनानं थोडाफार विम्याची हे ठेवायला पाहिजे. आता हळदीचं सगळं काळं पांढरं झालं होंगणीनं, आणि मग हळदीला GST लागायली मालिकला की आमचं बटाव कट्टो सगळं कट्टं आहे, शासन जगायला त्याच्यावर वाहनवाले जगायले, आणि मग आमचंच काऊन.
वाढलेल्या डिझेल पेट्रोलच्या किमती, शेताला लागणारं जे डिझेल आहे, पेट्रोल आहे, याच्यासुद्धा किमती वाढलेल्या आहेत. शेतकऱ्याला जी काय गोष्ट घ्यायसाठी गेलो आपण याच्यामध्ये मार्केटमध्ये ती महागडी आणि शेतकऱ्याचा माल ज्यावेळेस विकायचा त्यावेळेस शेतीचा माल हा कमी भावात विकला जातो. आज सोयाबीनचा जर भाव पाहिला तर 4000पर्यंत सोयाबीन विकते, 4000च्या आतही विकते. याच्यावरती आमची एक इच्छा आहे की सरकारनं या शेतीमालामध्ये चांगल्यापैकी सुधारणा करून शेतीमालाला चांगले भाव द्यावेत, हीच एक शेतकऱ्याला आशा आहे आपल्याकडून.
तर आपण आता बघितलं बाबा बांधावर येऊन शेतकऱ्याच्या कशा अडचणी आहेत. आपण त्यांनी सांगितलं की बाबा दुसऱ्या गोष्टी घ्यायला जायला किती गेलं तर बाबा लय महाग गोष्टी येतं समजा. आणि आपण जेव्हा शेतीचं सोयाबीन विकायला गेलो की सोयाबीन 4000 का आपलं काय त्याचा हमी भाव किती होता म्हणून लागले ते 4890, आणि ते 4890 केव्हा गेलीच नाही सोयाबीन,
4890
3.5.
3.5 आणि 4000लाच गेली.
मार्केटमध्ये सुद्धा विकले.
म्हणजे हे काय झालं याच्यात की बाबा जे व्यापारी लोक आहेत त्याचा फायदा व्हायला, शेतकऱ्याचा काहीच फायदा व्हायला नाही. आता अतिवृष्टी झाली, 8 ते 15 दिवस पाणी झालं नसतं इकडे विदर्भात, इकडे प्रत्येक गावात पाणी झालं, लोकांच्या वावरात पाणी गेलं. आपण पाहिलं की सोयाबीनीत किती पाणी झालं होतं त्या, तर त्या सोयाबीनीतलं बी समजा आपण म्हणतो की नुकसान भरपाई जशी पाहिजे तशी येत नाही. मग हे जे सगळे मुद्दे आहेत हे सरकारनं त्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि यांनी सांगितलं की बाबा शासनाचे लोकं बी वावरात येणं नाही लागली, म्हणजे त्याची तिकडे पोटं भरायला म्हणल्यावर मग लोकांच्या शेताच्या वावरात यायचं नाही का शेतकऱ्याच्या. तुम्हाला हे सरकारनं जी नोकरी दिली ती कशासाठी दिली तुम्हाला? लोकांचे शासन म्हणजे शेतकऱ्याचं वावरात जे नुकसान झालं ते पाहायला दिलं ना तुम्हाला काम, तर ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे असं शेतकऱ्यांनी सांगितलं. आणि तुम्ही हा आमचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आमचं यूट्यूब चॅनल गणितं पारावरची यांना नक्की सबस्क्राईब करा. Thank you.